सध्या केळूस गावामध्ये आकाश फिश मिल ही माशाची कंपनी चालू आहे, गेली 8 वर्ष चालू आहे. त्या 8 वर्ष एवढा लोकांना त्रास झालेला आहे की लोकांना जेवायला सुद्धा एवढा त्रास होतो आहे की त्यांना आजार पण वाढलेले आहे. सगळ्या लोकांना ते त्रास आहे. त्यांना सगळं इंटिमेशन लोकांनी सगळं जाऊन सांगूनसुद्धा आज कंपनीचे मालक आणि कंपनी एवढे मनमानी कारभार करत आहे. त्यानुसार आम्ही माननीय दीपकभाई केसरकर यांच्याकडे तक्रार घेऊन गेलो. त्याच्यानंतर दीपकभाईंनी आणि पर्यटन प्रदूषण खात्याने त्यांना 1 महिन्याचा कालावधी देऊन कंपनी पूर्णपणे बंद करायला लावली होती. त्यात त्यांना असं दिलेलं होतं की त्या वासाचं आणि पाणी हे दोघांचा निर्णय लागल्याशिवाय तुम्ही कंपनी चालू करायची नाही. 1 महिना झाल्यानंतर त्यात त्यांनी कुठल्याही प्रकारचा बदल केला नाही. 1 महिन्यानंतर त्यांना ओपन करण्याची परमिशन दिली. पण ओपन केल्यानंतर आजही जी परिस्थिती 8 वर्ष होती किंवा जी परिस्थिती 1 महिन्यापूर्वी होती ती परिस्थिती आज तीच आहे. आज त्यांनी पूर्णपणे गावाला फेटाळलेलं आहे. त्यांनी आजही वास पूर्णपणे चालू आहे. आज कंपनी जोरात चालू आहे. त्यांना आम्ही काल स्वतः कंपनीशी मिटिंग घेऊन त्यांना आम्ही असं सांगितलं की तुम्हाला आम्ही मुदत देतो, तुमचे जे काय टप्पे आहेत ते तुम्ही पूर्ण करा आणि आज कंपनी बंद व्हायला नको अशी सगळ्या गाववाल्यांची इच्छा होती. त्याप्रमाणे आम्ही त्यांना भेटलो, त्यांच्या स्वतः ऑफिसमध्ये जाऊन आम्ही गाववाले सगळे भेटलो. तर त्यांना आम्ही असं इंटिमेशन दिलं की तुम्ही 1 महिना घ्या, त्यात तुमचं सगळं बंद करा. पण त्यानंतर त्यांचा आम्हाला कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स आला नाही. त्यांनी कुठल्याही प्रकारचं आम्हाला आश्वासन दिलं नाही की हा भाव आज बंद करू. त्यामुळे आज लोकांना त्रास झालेला आहे. आज लोक उद्या 3 तारीखला रास्ता रोको आंदोलन करण्याचं ठरवलेलं होतं आणि 4 तारीखला जे 14-15 ऑगस्टला आम्ही उपोषणाची नोटीस दिलेली ती स्थगिती दीपकभाईंच्या शब्दाच्या खातर जी 15 ऑगस्टला स्थगिती दिलेली उपोषणाला, ते उपोषण आम्ही 4 तारखेला करणार आहोत. कारण काय आज अशी परिस्थिती आहे, ती कंपनी कोणालाही जुमानत नाही आहे ना, जवळचे आमचे साहेब आहेत त्यांनाही जुमानत नाही किंवा प्रदूषणवाल्यांना कुठल्याही प्रकारचं जुमानत नाही आहेत. त्यांनी आम्हाला कुठलंही एक चांगलं काम कुठलंही करून दिलं नाही आहे. आज दिनांक 2 तारीखला दीपकभाईंचा एक भेटण्यासाठी त्यांच्या ऑफिसमध्ये आलो तर दीपकभाई नव्हते, मुंबईला होते. त्यांचा आम्ही फोनद्वारे संपर्क करून त्यांच्याशी बातचीत केली तर दीपकभाईंनी सांगितलं की आम्ही त्यांना पूर्णपणे कंपनी वास बंद करा नाहीतर कंपनी बंद करू असं त्या कंपनीला पूर्णपणे सांगितलं होतं. पण त्यांचा त्यांना कुठलाही त्यांना मेसेज आलेला नाही. तर दीपकभाईंनी स्वतः आम्हाला सांगितलं की पुढच्या 7 तारीखपर्यंत आम्ही त्याच्यावर पूर्ण निर्णय घेऊ, नाहीतर कंपनी बंद करू, हा स्वतः मला त्यांनी मेसेज फोनद्वारे केलेला आहे. पण आज आमचा निर्धार आहे की उद्या 1000-2000 लोकांचा निर्धार आहे की नाही, उद्या 3 तारीख 4 तारीखचे उपोषण हे करणारच.
त्याशिवाय आम्हाला कुठलाही निर्णय मिळणार नाही, हे सगळं लोकांना माहिती आहे. त्यामुळे उपोषण हे 100% होणार आहे. फक्त एक असं झालं की 3 तारीखचा आपला एक नवरात्रीचा उत्सव चालू होत असल्यामुळे, आपल्या हिंदू लोकांचा उत्सव चालू होत असल्यामुळे एक आणि दीपकभाईंच्या शब्दाखातर, दीपकभाई बोलले माझ्या शब्दासाठी रास्ता रोको करू नका, तर त्यांच्या शब्दाखातर आम्ही उद्याचं रास्ता रोको हे स्थगित केलेलं आहे. फक्त फक्त आणि फक्त दीपकभाईंच्या शब्दाखातर.